गस्त तरी घालायला सुरुवात करा, गस्त घालायला सुरुवात करा. आम्ही गेल्या वर्षी 2 दिवस घातले तरी पण आम्ही रात्रात जागलो. माझी बैल गेली ना, आम्ही रात्रात जागलो. अहो झोपा नाही, दिवसभर शेत काम करायचं शेतामध्ये, ते काय जागायचं सोपं नाही ना एवढं.
आणि ते पण आणि वाघ रोजचाच वाघ पण गोठ्यापाशी इथं एवढा हायवे रोड असून वाघ पण रोजच्या रोज इथं येतोय ना.
वाघाचं भ्यावलं ना.
मग आम्ही जगायचं कसं आता?
जगायचं कसं काय आम्ही?
जनावरं आणि वाघ सगळं चुलीजवळ घेऊन बसायचं का जनावरं पण आम्ही?
तुम्ही ऐका ना साहेब, वाघाची मुलाखत ऐका ना, का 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 कसं कसं आहे? बाहेर नाही निघता येत नाही, निघता येत नाही.
वाघामुळे घराच्या बाहेर निघत नाही, त्याचाच फायदा हे घेतात.
आता आम्हीच घेतो मुलं, तीच बघताय तुम्ही.
हा तेच ना, ते बाहेर नाही निघता येत नाही. आता रात्री आम्ही ते बाहेर होतो तर आम्ही वरून सोयाबीन गेलो, 2 वाघ तिथे पुढं होते. काय करायचं सांगा तुम्ही? ट्रॅक्टर असं ट्रॅक्टर समोर 2 वाघ होते. मग जगायचं कसं काय शेतकऱ्यांनी, हे मला म्हणायचं. आज आमची लाख सव्वा लाखाची बैल गेला, आमच्या शेती बंद पडली, त्या माणसाकडे पैसे नाही आज लगेच बैल घ्यायला, आणि आज शेतीचं काम आलेलं आहे, तो काय करणार माणूस सांगा बरं. मी समजा बैल, मी तरी किती दिवस बैल देईन, माझी कामं चालू आहे शेतीची, तर काय करता बिचाऱ्यांनी सांगा मला तुम्ही. हे पोलीस ठाण्याला साहेब ना, मी मला नाव नाही ठेवायचं कोणाला, पण काय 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 काळजी नाही घेते हो, काहीच काळजी नाही घेते. आता कामं साहेब म्हणले मांडे तुम्ही घाबरू नका, तुम्हाला सगळं करतो आम्ही. काही नाही केलं पण माझं काहीच नाही केलं. मी सारख्या गरक मारले. 70,000 रुपयाचा बैल माझा चोरी गेला होता, दुसरा बैल न्यायला आले होते, पण तो बैल धावल्यामुळं ते पळून गेले पटकनी. सांगा मग काय करायचं आम्ही? आणि आमची घरे डांबरच्या कडला घर आहेत, हे चिंच नाही, इथे माझं घर आहे.
शेती किती?
मला 70 गुंठे फक्त. मी बाहेर मोल मजुरी करतोय बैलांच्या जीवावर.
बैल म्हणजे यांनी नेतात रोजानी आवतानी आवत, त्याच्यातून काही दोन पैसे भेटतील ते.
हा आवतानी, रोज आवतानी. हा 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 ते भेटतील आपल्याला खायचं आणि त्यांना पण द्यायचं.
आणि हे काय करतात?
यांना आहे जमीन 2-2.5 एकर जमीन आहे, हे पण अशी आवती घरचे कामं करतात, त्याला शेती घरचे कामं.
तुम्ही बी आवत नेता का कोणाला समजा काय?
नाही, बाहेर नाही शक्यतो. मी माझं घरचंच करतो. पण मला एक ती हवस म्हणून आता घरी ट्रॅक्टर पण आहे, मी भावाचाच ट्रॅक्टर पण आहे. पण ते पहिल्यापासून आपल्याकडे बैल असल्यामुळं, वडिलांपासून असल्यामुळं ती म्हणजे हो, लढाई कर हो, म्हणूनच ती ठेवली होती, म्हणून विकली नाही ती.
बैलांचा लळा आहे, बैलाची शेती तुम्हाला आवडते.
म्हणजे विकायची कारण पण नव्हती घरीच, आणि गुण पण तसे होते त्यांचे. नुकसानीपेक्षा माणसाची भावना ते महत्वाचं होतं.
साहेब
काय गुण होते?
काही गुण म्हणजे आता हो, सरळ चालायचे आणि कुठल्या याला कधी पण दिवसभर धरा तुम्ही, काही करा, कधी कुणाला मारलं नाही, काय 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 नाही, काय नाही, म्हणजे व्यवस्थित अशी अवताला पण असं कुणाला हे नाही असं.
चांगलं सरळ चालायचं.
आणि साहेब
मग आता गोठ्याकडे पाहिले रिकामे काय वाटत?
रिकामा बैलच नाही आता तर रिकामा काय काय हं?
जेवण साहेब जेवण नाही तो सगळं मग जेवण.
दिवसभर आम्ही म्हणजे आता तिकडून आल्यापासून मी म्हणजे यांना पण फोन केला तर हे म्हटले इकडं पाऊल दिसत, तिकडं पाऊल दिसत, पण मला काय ती खात्री पडली नाही. मी ओतूरवर आलो पहिल्यांदा, हे रस्त्याच्या वरच्या शेतात पाहिलं, तिकडं मोकळं ऊसाच्या बाजूला, तिकडं म्हणलं कुठं काही पावलं दिसतात, तिकडं नाही दिसली. मग मी इकडं आलो, माझ्याच वावरांनी शोध घेतला तर मला ही पावलं इथून तिथून दिसली. तर इथून असं मी नदीच्या कडेकडेनी कडेकडेनी जिथपर्यंत पावलं दिसली तिथपासून पार स्मशानभूमीच्या तिकडनं बैल काढली त्यांनी. मला पैशापेक्षा फक्त त्यांना असं ती बैल कुठं का असावी, फक्त त्यांचं काही अशी विल्हेवाट त्यांनी लावली नाही पाहिजे एवढं मला वाटतं फक्त विल्हेवाट.
कापतील बी.
हो, त्याची भीती वाटते मला साहेब. मला पैशाचं त्याच्या नुकसानीचं काय नाही वाटत. पैसे किती गेले मला, मी त्यांची किंमत अशी पैशात केली नाही साहेब. हे फक्त आता मला पोलिसांनी लिहून दिलं का काय किंमत टाकायची म्हणून म्हणलं तुम्हाला काय टाकायची ती टाका साहेब. मला त्याच्याशी काही घेतलं नव्हतं, पण गुण होते त्यांच्या साहेब तेवढे. लक्ष्मी ते आल्यापासून माझ्या घरात मला म्हणजे व्यवस्थित माझं चाललं होतं साहेब. काहीतरी आपण काही म्हणतो ना, कशाच्या पायात लक्ष्मी असते, कुणाच्या काय कशात असते, असं एक आपल्या मनात असतं का नाही, प्रत्येकाच्या मनात असं काही अशाने फक्त मला ते त्यांची भावना होती फक्त. तर माझी अशी जे कोणी पाळणाऱ्यांनी गेली असली तर मला त्याचं दुखणं नाही वाटणार, पण जर ती याला गेली असेल तर शांती नाही लाभणार साहेब.